हाय, नमस्कार. sunanda's kitchen चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, मी किचन कसं ऑर्गनाईज केलंय ते तुम्हाला दाखवते. आणि आता कसं साफसफाईचे दिवस चालू आहे, त्यासाठी आम्हाला हॉल, बेडरूम पण साफ करायचे होतं, सर्वच काही साफ करायचं आहे. पण पहिलेच आम्ही किचन जर चूज केला तर कारण की कसं मी दिवसभर किचनमध्येच राहते आणि किचनमध्ये सर्व काही आपलं काम असतं, त्यासाठी मी आधी किचनच आम्ही साफ केलेलं आहे. तर चला, पहिले मी तुम्हाला माझं देवघर दाखवणार आहे. बघा, हे देवघर असं आहे माझं. त्यानंतर किचन, त्यानंतर बघा किचन, हे असं इथं हे चूल. हा गॅस, याला 4 ते 5 वर्ष झालं गॅसला, पण तसाच्या तसा आहे अजून, म्हणून मी काही बदलवला नाही त्याला, तोचा तोच आहे. आणि किचनमध्ये सर्व काही बदलवलं आहे ते तुम्हाला आता मी दाखवणारच आहे. तर चला पुढे. आणि हे बघा, इथं पण इथं असं बॉक्सामध्ये म्हणजे सर्व वस्तू आपल्याला एकाच जागेवर भेटतात. इथं ह्या फुलदाण्या ठेवलेल्या आहेत, इथं हे, आणि असं माझं इथं कप्पे काय काढले नाही म्हणून हा स्टीलचा रॅक मी इथं लावलेला आहे. आणि हे असं सर्व काही भांडे. आणि ड्रॉवर दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या ट्रॉल्या पण सर्व काही साफ केल्या. इथं हे स्वयंपाकाचे भांडे असतात आणि तसं डबे वगैरे सर्व काही असं. इथं असं काय पण, आता इथं काय पण असे सुट्टे वगैरे पैसे राहतात ते पण इथं ठेवते. असं काय पण आता वस्तू राहते ते मी इथं ठेवते. नंतर इथं सुद्धा सर्व काही डाळ, दाणीचे तांदूळ वगैरे असं काही सर्व म्हणजे आपल्याला जागच्या जागी हे काढायला बरं असतं. आणि इथं सुद्धा तेचे डबे आहेत, हे बघा. आणि मिक्सरचे भांडे, न्यू मिक्सर घेतलं होतं ना मी, त्याचे भांडे इथं म्हणजे आपल्याला जवळच्या जवळ काढायला बरं असतं त्यासाठी. इथं तर सिलेंडर, पिठाचा डब्बा आहे. ते एवढं उघडलं होतं ना मी त्या साडीवर. हे बघा, इथं सर्व काही चहाच्या पातेल्या, ही कढई वगैरे सर्व काही इथं साहित्य म्हणजे जागच्या जागी घ्यायला बरं असतं, त्यासाठी सर्व काही इथं माझं ठेवलेलं असतं.
हे वरचं पण नको दाखवू. आणि इथं हा गव्हाच्या पिठाचा, हा ज्वाराची पीठ, हा याच्यामध्ये गव्हाचं पीठ असतं, याच्यामध्ये ज्वारीचं आणि याच्यामध्ये बाजरीचं किंवा तांदूळ वगैरे, काही तांदूळ वगैरे काही पण असं इथं ठेवत असते, म्हणजे जागच्या जागी घ्यायला बरं असतं. इथं हे चमचे वगैरे सर्व काही जवळच्या जवळ, कैचा पण इथंच ठेवलेला आहे, चाकू पण इथं आणि चमचे वगैरे पण इथं जवळच्या जवळ घ्यायला छान असतं. हे बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. हा माठ असा गार पाण्याचा भरलेला आहे, कारण की आमच्या घरी फ्रीजचं पाणी कोणीच पित नाही, फक्त राकेशच पितो. त्याच्यासाठी फक्त दोन बाटल्या भरते आणि असं माठ आमचा हा भरलेलाच राहतो. आणि हे कपडं पण असं ओलं राहतं, म्हणजे माठामध्ये खूप गार पाणी राहतं आणि आम्हाला माठातलंच पाणी प्यायची सवय आहे. तर हे आहे फिल्टर, हे बघा फिल्टर, इथं पण एक फुलदाणी, म्हणजे चांगलं दिसतं. हे बघा, दिसतंय ना छान मस्त. आणि इथं फ्रीज, फ्रीजवर पण आता कसं आपलं थोडं फार पसारा घर म्हटलं म्हणजे राहतच. आणि फ्रीज कसं साफ केलं ते तर तुम्हाला दाखवलंच, पण कसं ठेवलेलं आहे बघा. अजून किराणा केलेला नाही, बाजार पण आणलेला नाही, बाजारात जायचं जमलेलं नाही, त्यासाठी बघा फ्रीज पूर्ण क्लीन न्यू दिसतंय ना. त्या अंशूने साफ केलेलं आहे, पूर्ण न्यू दिसतंय ना, खूप छान प्रकारे साफ केलंय तिने. तर आता इकडे पण आमचं सिलेंडर होतं, पण आता असं पिंप ठेवून दिलेला आहे, कारण की त्याच्यामध्ये खूपच आमचे इतके भांडे आहे ना, तर ते सर्व काही बाकीचे भांडे इथं ठेवलेले आहे पिंपामध्ये, म्हणून हा पिंप इथं ठेवलेला आहे. आणि इथं हे लसूण, हे कांदे डोगे इथंच मी भांडी वगैरे इथंच घासते आणि इथंच ठेवते टोपल्यामध्ये. आता माझी भांडी सर्व काही रचली गेलेली आहे. तर बघा, या डारकांमध्ये मी भांडी ठेवत असते, ही कचरा कुंडी. इथं हे बघा, कांदे असे भरलेले असतात, हे कांदे, हे लसूण, लसूण आता थोडे स्वस्त झाले. हे इथं कांदे भरलेले, हे लसूण भरलेले. आणि इथं बघा, इथं तुम्हाला ही स्टीलचे डबे तुम्हाला दिसायचे व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे डबे दिसायचे, म्हणून आता ते डबे सर्व काही आम्ही काढून घेतलेले, वरती ठेवले. वरती पण सर्व बाकीचे अल्युमिनियमचे, बाकी सर्व काही डबेच आहेत इथं. आणि इथं मग असं ते न्यू मिक्सर घेतला ना, त्याला सुद्धा इथं जागा केली आम्ही आता. आणि हे आहे ओव्हन, याला एक वर्ष झालं घ्यायला, पण इथं ठेवलेलं तुम्हाला दिसतच असेल इथं. आणि याला आता यूज करायचं आहे आम्हाला, त्यासाठी आम्ही वरती काढलं. आणि याच्यामध्ये न्यू न्यू रेसिपी तुम्हाला आता बघायला भेटतील, त्यासाठी हे आम्ही काढलेलं आहे आता. याच्यामध्ये आम्ही काही काही रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि हे इथं हे सर्व डाळी वगैरे सर्व इथं काही. आणि बघा इथं, आणि बघा इथं पण पूर्ण साफ केलेलं आहे हे सर्व काही. आणि कसं असतं ना, आपल्या गृहिणीला कसं काय काय घ्यायची आवडच असते, त्यासाठी सर्व काही असं घेऊन घेऊन सर्व काही गोळा झालेलं आहे. हे बघा, इथं हे डबे, वेपर, चकल्या, असं सर्व काही पापड वगैरे खालच्या खाली. मला वरती एवढं काढायला मला होत नाही आणि खुर्चीवर पण चढायला माझे गुडघे दुखतात, त्यासाठी मला होत नाही. त्यासाठी मी इथं खाली सर्व काही भरून ठेवते. आणि बघा हे पण इथं पण असं आहे. इथं पण तुरीची डाळ आहे, चटणी, चकल्या, असं सर्व काही. म्हणजे वरती काढायचं ताणच राहत नाही आपल्याला, सर्व काही खालीच भेटून जातं. त्यासाठी मी असं तुम्हाला तर एक सांगायचंच राहून गेलेलं आहे. आधी कसं मी एकटीच व्हिडिओमध्ये यायची आणि मी एकटीच, आता अंशू, राकेश हे पण तुम्हाला म्हणजे आमचं सर्व काही परिवारच तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतंय. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि अजून पुढे new new recipe, new new मस्त काय छान छान व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तर फीडबॅक द्या. आणि मी तर असं प्रयत्नच करत असते, नेहमी प्रयत्न करत असते की व्हिडिओ छान छान यायला पाहिजे, त्यासाठी मी खूप प्रयत्न करत असते आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडायला पाहिजे असं मी सतत प्रयत्न करतच असते आणि छान छान व्हिडिओ करून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर चला, कसा वाटला माझा किचन टूर? आवडला का तुम्हाला? मला लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.